इगतपुरी तालुका हे पावसाचे माहेर आणि धरणांचा तालुका म्हणून ओळखला जातो तालुक्यात अनेक छोटी मोठी धरणे आहेत मात्र तालुक्यातील आदिवासी बहुल असलेल्या या मतदारसंघात स्वातंत्र्यानंतरही आदिवासी समाजातील नागरिकांना अद्यापही मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे विदारक पण सत्यचित्र समोर येत आहे शास शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत सारख्या योजना असूनही त्याचा फायदा या नागरिकांना होताना दिसून येत नाही तालुक्यातील अनेक भागात अजूनही महिलांना आणि मुलींना भरउन्हात पायपीट करत पाण्यासाठी वनवन करा फिरावे लागते असल्याचे चित्र बघावयास मिळत आहे धरण झाल्यावर धरणालगत पुनर्वसन झालेल्या अनेक वाड्यापाड्यांना धरणालगत असूनसुद्धा पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे धरण उशल आणि कोरड घशाला ही म्हण तंतोतंत येथे लागू पडत आहे तसेच रस्त्याच्या अपुऱ्याने रखडलेल्या कामामुळे रुग्णांना आणि गरोदर महिलांना आजही झोडीतून नेण्याची वेळ येत असून हाच का आत्मनिर्भर भारत असे म्हणण्याची वेळ या बांधवांवर आली आहे स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षपणामुळे आदिवासी बांधवांवर ही वेळ आली आहे यामुळे इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जलजीवन मिशन आणि थाटामाटात उद्घाटन झालेल्या रस्त्याच्या कामांची तसेच अपूर्ण असलेल्या कामांची तात्काळ चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याची माहिती महाराष्ट्र आदिवासी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष लखी जाधव यांनी केली आहे इगतपुरी त्र्यंबकश्वर हा विधानसभा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये इथून मागे भरपूर आमदार होऊन गेले खासदार होऊन गेले परंतु ज्या आदिवासींच्या ज्या बहुजन बांधवांच्या समस्या ज्या जशाच तसेच आहेत केंद्र सरकारने जे आदिवासी बांधवांपर्यंत या बहुजन बांधवांपर्यंत घराघरामध्ये नळ पोहोचवण्याची योजना गावागावात पाण्याची व्यवस्था करण्याची जी व्यवस्था करण्यासाठी जी जल जीवन मिशन नावाची जी योजना सुरू केली तिच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात भ्रष्टाचार झाला आहे ते जल जीवन मिशनचे कामं अपूर्ण पडलेत ते पाईपं जे आणलेत ते एकदम प्लॅस्टिकचे आणले ते फुटून जाणारे पाईप आहेत आणि यांनी फक्त मलिदा खाण्याचं काम केल्यामुळं इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये जल जीवन मिशनची जी योजना राबवण्यात आली त्या जल जीवन मिशनची सखोल चौकशी होऊन संबंधित ठेकेदारांवरती कायदेशीर कार्यवाही करून गुन्हे दाखल करावे ही मी प्रथम मागणी करणार आहे त्याच माध्यमातून आदिवासी भागामध्ये स्वातंत्र्यपूर्व नंतरही स्वातंत्र्यानंतरही ज्या आदिवासींच्या या बहुजन बांधवांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत रस्ते शाळा वीज दवाखाने हे अजूनही आदिवासी भागात बघायला मिळत नाही जे जा रस्ते झालेत फक्त नावाला फक्त उद्घाटन झालेत इलेक्शनच्या आधी फक्त पाट्या उभ्या करून ठेवल्या उद्घाटन केले त्या रस्त्याचे बिलही यांनी वरच्यावरची लोकप्रतिनिधी काढून यांनी त्या रस्त्याच्या नावाचा मलिदा खाऊन घेतला आणि रस्ते जसे तसे पडलेले आहेत आणि या आदिवासी पाड्यांना गावांना रस्ते नसल्यामुळं अजूनही माझ्या आदिवासी माता भगिनींना डोली करून जावं लागतं पेशंटला ॲम्बुलन्स पोहोचत नाही कोणती गाडी पोहोचत नाही त्यामुळे या रस्त्यांचीही या विकास कामांची चौकशी व्हावी आणि जनतेनेही जागृत होऊन या जलजीवन मिशनसारख्या योजना आणि ज्या ज्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे या विधानसभा मतदारसंघामध्ये त्या सर्व कामांची चौकशी व्हावी कारण त्या गोरगरिबाच्या नावाखाली जर कोणी टाळवरचं लोणी खात असेल ही जनता खपून घेणार नाही त्यामुळे हे उद्घाटनं थांबवावे आणि प्रॅक्टिकल काम करावं आणि त्या जनतेला न्याय मिळावा कारण अजूनही पाणी उश्याचे आदिवासी बांधवांच्या आदिवासी ज्या जमिनी धरणात गेलेल्या तरीही त्यांना पाणी प्यायला मिळत नाही त्या महिलांना माझ्या आदिवासी माता भगिनींना डोक्यावर हांडा घेऊन दोन दोन पाच पाच किलोमीटर दऱ्याखोऱ्यातून वरती झिऱ्याचं पाणी न्यावं लागतं पायपीट करावं लागते हीच तुमची जलजीवन जल जीवन मिशन नावाची योजना का त्यामुळे जल जी जीवन मिशन नावाच्या योजनेची सखोल चौकशी व्हावी त्याच्यावर तात्काळ गुन्हे व्हावे आणि यांचे ज्या ज्या ठेकेदारांनी बिलं काढून खाल्ली असतील त्यासाठीही मी अँटी करप्शन ब्युरोलाही पत्र देणार आहे जल ही योजना केंद्र शासनाने दोन हजार वीस साली आपल्या देशामध्ये संपूर्ण आदिवासी पाडी असतील गावं असेल शहर असेल नगरपालिका महानगरपालिका या सर्वांमध्ये ही योजना राबवली सुरुवात केली इगतप्रिया त्र्यंबाकेश्वरमध्ये शेकडो योजना या सुरू सुरू आहेत मात्र या योजनांचे काम अत्यंत निरुसले काम झालेलं आहे या योजनेचा मुख्य उद्देश होता की एकदा आता योजना केली तर ही योजना तीस वर्षे पुन्हा त्या गावामध्ये योजना करायला नको ही योजना तीस वर्ष चालली पाहिजे असं नियोजन करून असं पाण्याला सोर्स शोधण्याचं देखील त्या नियमामध्ये आहे त्या योजनेमध्ये मात्र इगतपुरी आणि त्र्यंबकश्वर तालुक्यामध्ये सर्वशा सर्व योजना या फक्त आणि फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठीच योजना बनवल्या गेल्यात असं आजचं चित्र आहे आजही सर्व आदिवासी पाण्यावरती भीषण पाणी टंच एकाही योजनेचं काम पूर्ण झालेलं नाही पाणी आहे की नाही पाणी पुरेल की नाही याचा कुठलाही अंदाज न करता ठेकेदारांनी कामं सुरू केले आणि या कार्यकारी अभियंता संबंधित अधिकारी हे सर्वांनी संगणमत करून या सर्व योजनांचा बट्ट्याबोळ केलेला आहे याबाबतची चौकशी आणि या सर्व योजनांची करा चौकशी करावी जोपर्यंत चौकशी होत नाही काम पूर्ण होत नाही उर्वरित बिल यांना अदा करू नये अशी मागणी आम्ही यावेळी केली आहे इगतपूर तालुक्यातील आणि त्र्यंबाश्वर तालुक्यातील सर्व योजनांची चौकशी प्रशासनाने करावी तोपर्यंत एकही रुपयाचं बिल या संबंधित ठेकेदारांना देऊ नये या योजना कशा पद्धतीने केल्या की प्रत्येक योजनेचं जे पाईपलाईन खोलण्याचं काम आहे ते तीस फुटाच्या वरती अजिबात नको परंतु इगतपुरी तालुक्यामध्ये सर्व सर्व योजनांचं काम अत्यंत बोगत रिक्षा जरी गेली तरी त्याचा पाय फुटेल अशी अवस्था काय ठिकाणी चौकशी करावी अशी मागणी आम्ही एकदा कश्मीर सरच्या वतीने करतो लोकनायक न्यूज